नमस्कार, आपले पुन्हा स्वागत आहे. पेन्शनच्या निर्णयास सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय, अंतरिम स्थगितीचा निर्णय. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शन योजनेबाबत सर्वोच्च न्यायालयाकडून एक मोठा आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर जुनी पेन्शन योजनेबाबतचा वाद न्यायालयामध्ये सर्वाधिक काळ चर्चेत असणारा विषय असून याबाबत सर्वोच्च न्यायालयाकडून अंतरिम स्थगितीही देण्यात आलेली आहे. केंद्रीय सशस्त्र पोलीस दलातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी दिल्ली उच्च न्यायालयाने जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय देण्यात आला होता, परंतु सदर निर्णयास सर्वोच्च न्यायालयामधून स्थगितीही देण्यात आलेली आहे. सध्याच्या स्थितीमध्ये देशात केवळ गृह विभागातील लष्करी दलातीलच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू आहे, तर यामधून केंद्रीय सशस्त्र पोलीस दलांना वगळण्यात आलेले आहे. यामुळे आता सशस्त्र पोलीस दलातील जवानांनी दिल्ली उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती. सदर याचिकेवर दिल्ली उच्च न्यायालय निकाल देताना नमूद केले होते की केंद्रीय सशस्त्र दल हे देशाच्या सुरक्षिततेसाठी महत्त्वपूर्ण योगदान देते, त्यामुळे सदर दलातील जवानांना भारतीय लष्कराप्रमाणे जुनी पेन्शनचा लाभ लागू करण्याचा निर्णय देण्यात आला होता. परंतु सदर निर्णयास केंद्र सरकारकडून सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेण्यात आली होती. यावर सर्वोच्च न्यायालयाकडून काही काळासाठी निर्णय देण्यास स्थगितीही देण्यात आलेली होती. तर अखेर सर्वोच्च न्यायालयाकडून याबाबत अंतरिम सुनावणीवेळी असे नमूद करण्यात आले आहे की केंद्रीय सशस्त्र सुरक्षा दल हे नागरी सुरक्षाकरिता कार्यरत असल्याचा युक्तिवाद स्पष्ट करण्यात आला व जुनी पेन्शन योजना केवळ भारतीय लष्करी दलापुरतीच मर्यादित असल्याचा सरकारच्या दाव्यास सर्वोच्च न्यायालयाने सहमती दर्शविली आहे. यामुळे आता केंद्रीय सशस्त्र the police दलांना जुनी पेन्शन देता येणार नसल्याचा अंतरिम निर्णय सर्वोच्च न्यायालयाकडून देण्यात आलेला आहे.